तर यापुढे सुद्धा अनेकांचे नंबर लागणार आहेत, अनेकांवर असे खोटे गुन्हे दाखल केले जाणार आहेत. आणि हे याविषयी माझं एक किशोर सोनवणे आणि सचिन शिंगाडे या दोन लोकांची अतिशय काळजी वाटते. अशा पद्धतीची बदनामी ही किशोर सोनवणे यांची त्यांनी चालवलेली आहे आणि किशोर सोनवणेंना अरेस्ट करायचं आहे अशा पद्धतीचा मेसेज ते बोलून दाखवत आहेत. तर सचिन शिंगाडे या पत्रकाराला घनश्याम सोनवणे यांनी दम दिला, त्याच्याकडून लेखी लिहून घेतलं की मी भाजपच्या नेत्यांच्या विरोधात बातमीदारी करणार नाही, मी त्यांच्या विरोधात लिहिणार नाही. त्या माण खटावमध्ये काय हिटलरशाही अवतारलेली आहे काय? अशा पद्धतीने पोलिसांनी कुणाच्या एखाद्या पत्रकाराकडूनच काय पण कुठल्याही सामान्य व्यक्तीकडून असं लिहून घेऊ शकत नाही. ते बेकायदा आहे, संविधानाचं उल्लंघन करणार आहे. नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपणा सगळ्यांना माहित आहे की काही महिन्यांपूर्वी म्हणजे साधारण 4, 4.5, 5 महिन्यांपूर्वी माझ्यावर खोटे गुन्हे दाखल झाले होते. पहिल्यांदा एक गुन्हा दाखल झाला, नंतर दुसरा झाला, म्हणजे पहिला आणि दुसरा साधारण एकाच वेळी 1-2 दिवसाच्या फरकाने दाखल झाले होते. त्यानंतर मला अरेस्ट केल्यानंतर जेलमध्ये टाकल्यानंतर जसे जसे मला जामीन व्हायला लागले तसा तिसरा गुन्हा माझ्यावर दाखल करण्यात आला, त्याच्यानंतर चौथा गुन्हा दाखल करण्यात आला. हे सगळे खोटे गुन्हे दाखल होते. तर अशा पद्धतीचं हे जे खोटे गुन्हे दाखल करण्याचं जे केंद्रस्थान आहे, म्हणजे खरं तर राजधानी म्हणू शकतो भाजपची, तर ती आहे माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये. आणि माझ्यावर खोटा गुन्हा दाखल झाल्यानंतर मी सुटल्यानंतर हे खोटे गुन्हे दाखल करण्याचं जे प्रमाण आहे ते काही थांबलेलं नाही. तिथल्या पोलिसांची पुरती आबरू गेली, महाराष्ट्रात पुरती इज्जत गेली की ते कसे खोटे गुन्हे दाखल करतात. पोलिसांचा हास्य झालेला आहे, तरीसुद्धा गिरे तो भी टांग ऊपर अशा पद्धतीने पोलीस पुन्हा खोटे गुन्हे दाखल करत आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी मी आजीनाथ केवटे हा संविधानाला मानणारा माणूस आहे, सतत सरकारी यंत्रणेच्या विरोधात आंदोलन करतो, त्याने भाजपच्या एका पदाधिकाऱ्याचा भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणला म्हणून त्याच्यावर पोक्सो, ॲट्रॉसिटी आणि विनयभंग अशा पद्धतीचा खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, ठार खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. तो मनुष्य अजूनही तुरुंगात आहे. त्याला मला वाटते 10-12 दिवस झाले असतील, ते तुरुंगातही आहे. त्यांचा जामिनासाठी त्यांचा अर्ज मांडलेला आहे, यथावकाश जामिनावर प्रक्रिया होईल आणि आपण आशा करूयात की ते लवकरच पुन्हा म्हणजे ते तुरुंगातून सुटून पुन्हा माणसांमध्ये येतील, पुन्हा त्यांचं लोकशाहीच्या तत्वानुसार त्यांचे आंदोलन सुरू होतील, हे असं आपण आशा धरूया. परंतु पोलिसांनी हे जे काही सगळं गोरगरीब लोक असतील, संविधानाला मानणारी लोक असतील, सामान्य कार्यकर्ता असेल, त्यांचं जे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं जे काही हे जे धोरण अवलंबलेलं आहे, विशेषतः म्हसवड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये म्हसवड पोलीस ठाण्याचे जे प्रमुख आहेत API Akshay Sonawane यांना जणू काय आपण या सरकारी यंत्रणेचे नोकर नाही, आपण खाकी वर्दीचे पाईक नाहीत, आपल्याला आपल्या निष्ठा ज्या आहेत त्या खाकी वर्दीशी नाहीत, आपण जे सेवेमध्ये आलेलो आहोत, आपण जे नोकरीमध्ये आलेलो आहोत ते कुणाचे तरी खाजगी नोकरी करण्यासाठी आलेलो आहोत, कुणाचे तरी जणू काय आपण भांडी घासतो आणि ज्याची आपण भांडी घासतो त्याने जे सांगेल तेच आपण करायचं, अशा वाईट पद्धतीचं ह्या पोलीस खात्याचा गैरवापर ते खुलेआमपणे करतायत. त्यांनी जे अजिनाथ केवटे यांच्यावर जी तक्रार दाखल केलेली आहे, जो FIR केलेला आहे, ते ज्या पद्धतीने FIR दाखल केलेला आहे त्याची जी सगळी क्रोनॉलॉजी जर बघितली तर हे असंच संतापाने म्हणावं लागेल. परंतु मला हे सांगायचं आहे की हे प्रकार एवढ्यावरच थांबलेले नाहीत, तर यापुढे सुद्धा अनेकांचे नंबर लागणार आहेत, अनेकांवर असे खोटे गुन्हे दाखल केले जाणार आहेत. आणि हे याविषयी माझं एक किशोर सोनवणे आणि सचिन शिंगाडे या दोन लोकांची अतिशय काळजी वाटते. किशोर सोनवणे हे सुद्धा सामाजिक कार्यकर्ते आहेत, काही राजकीय पक्षांमध्ये ते सक्रिय आहेत, परंतु ते सुद्धा ते सत्तेच्या विरोधात आवाज उठवत असतात, ते सरकारी यंत्रणेच्या विरोधात आवाज उठवत असतात, ते प्रस्थापितांच्या विरोधात आवाज उठवत असतात. तर भाजपचे कार्यकर्ते, जे गल्लीबोळातले कार्यकर्ते, जे माफिया आहेत, जे लाभार्थी गँग आहे, तर ही जी लाभार्थी गँग आहे, माफिया गँग आहे, जे भाजपचे कार्यकर्ते आहेत, हे किशोर सोनवणे यांना उघड उघडपणे म्हणतायत की आता पुढचा क्रमांक तुमच्यावरच आहे, पुढच्या वेळी तुम्हालाच अरेस्ट करायचे आहे, पुढच्या वेळी तुम्हालाच तुरुंगात डांबायचे आहे. म्हणजे हे अगोदरच असं काही जणू सांगतायत की पोलीस म्हणजे ह्यांच्या खिशातले नोकर आहेत, पोलीस म्हणजे ह्यांचे घरचे नोकर आहेत, पोलीस म्हणजे जणू काही ह्यांच्या घरची भांडी असतात. अशा पद्धतीची विधानं हे भाजपचे कार्यकर्ते करत आहेत. अशा पद्धतीची बदनामी ही किशोर सोनवणे यांची त्यांनी चालवलेली आहे आणि किशोर सोनवणेंना अरेस्ट करायचं आहे अशा पद्धतीचा मेसेज ते बोलून दाखवत आहेत. अशीच परिस्थिती सचिन शिंगाडे यांची आहे. सचिन शिंगाडे हे एक पत्रकार आहेत, माझे चांगले मित्र आहेत. एका पत्रकाराने दुसऱ्या पत्रकाराच्या संकटकाळात मदतीला उभं राहिलं पाहिजे. मी ज्यावेळी अरेस्ट केलेलं होतं, मला त्या माझ्यासाठी त्यांनी काही व्हिडिओ सुद्धा बनवलेले होते आणि माझी सत्य बाजू मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला होता. परंतु त्यांना आपणास सांगू इच्छितो की तिथल्या काही नेत्यांनी सचिन शिंगाडे यांना उचलून नेलं, त्यांना शिवीगाळ केली, अतिशय म्हणजे ते अपहरणच केलं असं आपण म्हणू शकतो की त्यांना शिवीगाळ केली, त्यांना दमदाटी केली. का तर ते पत्रकारिता करतात, सत्याची बाजू मांडतात म्हणून. आणि त्याच्या पुढचा कळस अतिशय भयानक प्रकार आहे. तो प्रकार म्हणजे पोलिसांनी त्यांना घरून उचलून नेलं, वडूज पोलीस ठाण्यामध्ये नेलं. जे घनश्याम सोनवणे ते जे PI आहेत, घनश्याम सोनवणे यांचे प्रताप मी यापूर्वी सांगितलेले आहेत. तर सचिन शिंगाडे या पत्रकाराला घनश्याम सोनवणे यांनी दम दिला, त्याच्याकडून लेखी लिहून घेतलं की मी भाजपच्या नेत्यांच्या विरोधात बातमीदारी करणार नाही, मी त्यांच्या विरोधात लिहिणार नाही. पोलिसांना, विशेषतः घनश्याम सोनवणे यांना जनाची नाही तर मनाची वाटली पाहिजे. तुम्ही कुठल्या अधिकारात एका पत्रकारांकडून असं लिहून घेऊ शकता की मी या अमुक तमुक यांच्या विरोधात काही लिहिणार नाही? तुम्हाला हा अधिकार आहे का? हा अधिकार कुणी दिला? तुम्हाला माहित आहे का की संविधानामध्ये सामान्य लोकांना सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलायचा, लिहायचा हा संविधानाने दिलेला मूलभूत अधिकार आहे. तुम्ही मूलभूत अधिकाराचं उल्लंघन करताय, तुम्ही असं लिहून घेताय, पत्रकारांना घाबरवताय. तुम्ही ब्रिटिशांच्या हाताखाली पोलीस म्हणून नोकरी केली होती का काय? आता काय हुकुमशाही अवतरलेली आहे की काय? तुम्ही एखाद्या हुकुमशहाचे नोकर आहात की काय? त्या माण खटावमध्ये काय हिटलरशाही अवतरलेली आहे काय?
अशा पद्धतीने पोलिसांनी कुणाच्या एखाद्या पत्रकाराकडूनच काय पण कुठल्याही सामान्य व्यक्तीकडून असं लिहून घेऊ शकत नाही. ते बेकायदा आहे, संविधानाचं उल्लंघन करणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर पोलीस ते माण खटावमधले गोरगरीब लोक असतील त्यांच्यावर अशी दादागिरी करत असतील तर हे अतिशय चुकीचं आहे. पोलिसांना माझी विनंती आहे की तुम्ही कायद्यानुसार वागा, तुम्ही संविधानानुसार वागा, तुम्ही तुमची जी रोजीरोटी आहे, खाकी वर्दी आहे त्याच्यासोबत निष्ठा ठेवा. कुणीतरी कुठल्या तरी एखाद्या नेत्याने 5-25 गुन्हे ज्याच्यावर दाखल आहेत अशा एखाद्या नेत्याने तुम्हाला कायद्याचं उल्लंघन करणारी काही सूचना केल्या तरी तुम्हाला सांगता आलं पाहिजे की हे आम्ही बेकायदा करू शकत नाही. परंतु तुम्ही ठार बेकायदा करताय, तुम्ही पत्रकारांवर दादागिरी करताय, सामान्य लोकांवर दादागिरी करताय, तुम्ही संविधान आणि लोकशाही याच्या विरोधात तुम्ही काहीतरी चुकीच्या गोष्टी करत चालला आहे, हे अतिशय चुकीचं आहे. आणि माझे तमाम महाराष्ट्रातील लोकांना हे सांगणं आहे की अशा पद्धतीचं माण खटावमध्ये जे संविधान आणि लोकशाही मोडीत काढलेली आहे, तिथं काही गावठी हिटलर जे जन्माला आले ते हिटलर त्यांचा हिटलरी बाणा तिथं दाखवू पाहत आहेत. तर यासाठी माण खटावच्या सामान्य लोक असतील, जे संविधानासाठी लढणारी लोक असतील, जे लोकशाहीसाठी लढणारी लोक आहेत, तर यांच्या पाठीशी उभं राहण्याची वेळ आलेली आहे. धन्यवाद.